अडीच तीन वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा अडीच वाजता फोन आला आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या सुल्ट्यांची बकरी कातरायला चालू होती आणि मी खानातच होतो आणि मग त्यावेळी मला मित्रांनी सांगली अरे भाई साडेपाचशे पाचशे एकावन रँक आला तुझा रिझल्ट लागणार होता याची कल्पना होती पण मग ला लागतोय का बावीस लागतो याबद्दल काय माहित नव्हतं पण मग लागून गेला इव्हेंच्युअली मग तेच होते की यार की इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला हे खूप भारी मला खूप क्षण जाताना राधिका भिडच्या समोरून मला फोन चोरला गेला हातात काढून घेऊन गेले बर ऍक्च्युली आता एक गोष्ट म्हणजे मी घरी आज आणि आईवडणार सांगितलेलं नाहीये वापरे त्यांना एवढं चांगली मला फोन बंद पडलाय गेल्यावर पण तू पोलीस स्टेशनला गेलो तिथं पण काय झालं होतं ऍक्च्युली काय म्हणजे सुरुवातीला आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी तर आम्हाला काय भावच नाही दिला मला ठीक आहे जावा म्हणजे त्यांच्याशी नॉर्मल सिच्युएशन मला मला आता ह्या पोलिसांना सांगायचंय की तुम्ही ज्याची तक्रार घेतली नाही ना तो आता आयपीएस अधिकारी झालाय लक्षात ठेवा